नमस्कार. महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्याचे कलेक्टर भक्तिगीतावर नाचले आणि त्या नृत्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकीय नाचांचा वेगळाच नाच सुरू झाला. आता हा राजकीय नाचा हा शब्द वापरला ना की अनेकांच्या मिरच्या झोंबणार आहेत अनेकांना, पण तरीही हे बोलावं लागेल. जिल्हाधिकारी पदावर असलेला व्यक्ती सांस्कृतिक कार्यक्रमात नाचला ही मीडियावाल्यांची अत्यंत गलिच्छ बातमी आहे, लक्षात ठेवा. तो सांस्कृतिक कार्यक्रम नव्हता. जिल्हाधिकारी तुळजाभवानी ट्रस्टचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. तुळजाभवानी मंदिरात होत असलेल्या धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहणं त्यांचं कर्तव्य आहे. जिल्हाधिकारी धार्मिक कार्यक्रमात उपस्थित राहिले आणि या उपस्थितीत स्टेजवर चालू असलेल्या धार्मिक आराधी गाण्याच्या कार्यक्रमात, आराधी ही परंपरा धार्मिक आहे, सामान्य कुटुंबातला गरीब माणूस देवीची गाणी गाऊन आपली भक्ती दाखवत असतो. मुळात महाराष्ट्राचं कुलदैवत असलेली तुळजाभवानी ही सामान्य माणसांचं दैवत आहे, कष्टकऱ्यांचं दैवत आहे आणि तो त्यांच्या पद्धतीने त्यांची भक्ती विशद करत असतो, मांडत असतो. आपल्याकडच्या संस्कृत प्रचुर शब्दांच्या पेक्षा, गीतांच्या पेक्षा, आरत्यांच्या पेक्षा बोली भाषेतील देवीविषयीची त्याची सद्भावना त्या गीतातून व्यक्त होत असते. या अशाच एका गाण्यावर गाण्यावर जिल्हाधिकारी नाचतात. त्या नाचाला नाच म्हणायचं की टाळ्या वाजवून दाद देणं म्हणायचं याचाही विचार झाला पाहिजे. उठ सूट शिव्या घालायच्या यापेक्षा तिथे घडलंय काय ते बघणं आवश्यक आहे. म्हणून ते तुम्हाला गाणं, नृत्य सगळंच दाखवतोय.
हवन बाईला सोचना गारेवा गार डोंगरा डोंगराची हवन बाईला सोचना गार गार डोंगराची हवन बाईला घ्यावा पदर झाली नजर कडूबाई घ्यावा पदर.
पाहिलं, देवीचं एक गाणं, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. तुळजाभवानी मंदिर एका उंचावर आहे आणि उंचीवर गार हवा असते. बाईला गारवा सोसत नाही म्हणून तिचा गारवा घालविण्यासाठी उबदार कपडे देणारा हा भोळा भाबडा समाज आणि त्याच भावना तो प्रत्यक्षात देऊ शकत नाही म्हणून गाण्यातून व्यक्त करतो. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना ठेका धरण्याचा आग्रह केला गेला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी टाळ्या वाजवत ठेका धरलेला आहे. एक जिल्हाधिकारी टाळ्या वाजवत ठेका धरतो. जिल्हाधिकाऱ्यांचा ठेका हा ठेका घेतलेल्या राजकारण्यांना आवडला नाही. काय आहे, भाजप विरोधकांना बाप बनविणारे भाजपच्या सरकारच्या विरोधकांना दुश्मन बनवतात.
म्हणजे जे जे कोणी भाजप विरोधक आहेत ते यांचे बाप आहेत, सोनम वांगचुक सारखे. आणि जे जे भाजपच्या सरकारमध्ये काम करताय, जे यांच्या सरकारमध्ये आधी काम करत होते, यांना दुश्मन करून टाकलंय, थेट व्यवस्थेशी दुश्मनी घेऊन टाकली आहे. आध्यात्मिक पातळीवर गाणं म्हणणे, टाळ्या वाजवणे, ठेका धरणे हा जिल्हाधिकाऱ्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे आणि त्या अधिकारातून जिल्हाधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेलं आहे. म्हणून उगाच कोणी बोंबा मारण्याची गरज नाही. राहिला प्रश्न गाणं म्हणण्याचा आणि ठेका धरण्याचा, तर एक गाणं आणि ठेका दोन्ही तुम्हाला दाखवतोय याच काळातलं, ऐका.
आधी रचली पंढरी, आधी रचली, आधी रचली पंढरी वैकुंठ नगरी, माझा वैकुंठ नगरी, माझा वैकुंठ.
म्हणजे शिवसेनेचा माणूस असेल ना तर गाणं म्हणू शकतो, ठेका धरू शकतो, काहीही करू शकतो. पण तो भाजपच्या प्रशासनातला कोणी अधिकारी असेल तर हे करू शकत नाही. तो महाराष्ट्राच्या सरकारमध्ये हे विसरतो आपण, हे करू शकत नाही. कसं आहे ना की हिंदूंनी केलेल्या गोष्टीवर वाईट बोलायचं, भाजपच्या प्रशासनातील व्यक्तींनी केलेल्या गोष्टीबद्दल वाईट बोलायचं. अहो, या राजकारण्यांना ज्या खासदारांनी यावर मत व्यक्त केलंय ना, जिल्हा संताप व्यक्त केला, ते प्रचंड चिडले, जिल्हाधिकाऱ्यांना झापलं वगैरे वगैरे जे काही बोलले ना, त्यावर मला सांगायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांच्या या ठेक्याला, या गाण्यावर आक्षेप व्यक्त करणारे खासदार आपल्याच पक्षाच्या त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या या गाण्याबद्दल काय बोलणार? चालतं हो, तुम्ही केलं की चालतं, तुम करो तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढीला. किती वेळेला आपण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना असं करणार आहोत? मागे असंच झालं, एक तहसीलदार ज्यांनी उमरीच्या डायसवर बसून गाणं म्हटलं, महसूल मंत्र्यांनी सस्पेंड करून टाकलं. आमचा आग्रह होता थोरात नावाच्या तहसीलदारासंबंधीचा की डायसवर बसून गाणं म्हणणं हा गुन्हा होत नाही आणि असेल तर माफी मागून घेऊन सोडलं पाहिजे. केलं ते. प्रशासनाच्या चुका असतील तर त्या चुका म्हणायला हव्यात. बरं, कोणत्या स्थितीत हे घडलंय याचा दाखला दिला जातो की पूरग्रस्त स्थिती आहे, पुराण लोक हैराण आहेत. या स्थितीत जिल्हाधिकाऱ्यांनी देवीच्या दरबारात जाऊन देवीला प्रार्थना करणं गैर ठरेल का? की तुमचा आक्षेप ते देवीच्या दरबारात गेले कसे यावर आहे.
त्या माजलगावात ते I love नावानं एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमात काय मुक्ताफळं उधळली जरा माहित आहे का? म्हणजे धार्मिक कार्यक्रम माजलगावात घेऊन उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही संपवून टाकू अशी भाषा बोलायची, ते तुम्हाला चालतं, त्यावर कुणी अक्षर बोलणार नाही. जरा ऐका ते वाक्य,
कि अगर ऐ टकले तुम तेरी अगर इतनी हिम्मत है तो तुम मजले गांव में आकर खाली सिर्फ और सिर्फ आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम के जो गुस्ताख है, जो गुस्ताखी कर जो I love Mohammad के नाम पर जो आज बैनर लगा रहे हैं, अगर तू उन्हें अरेस्ट करेगा तो मैं कसम खुदा की मुस्तफा मस्जिद के सामने ये उसे टकले को चैलेंज करता हूँ कि तू मजले गांव से हमारे साल भैया के ढाबे तक भी तू नहीं पहुंच पाएगा कि तुझे उठाकर सीधा तुझे दफना दिया जाएगा.
ऐकलं? यावर तुमचं एक अक्षर येत नाही, तिथे तुम्ही मूग गिळून गप्प असता, कशात पाय घालता माहित नाही मला, पण जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या कृतीवर मात्र बोलता. जिल्हाधिकाऱ्यांनी धरलेला ठेका हा त्यांच्या भक्तीची अभिव्यक्ती आहे आणि या अभिव्यक्तीला विरोध करण्याचं काहीच कारण नाही असं माझं स्पष्ट मत आहे. नमस्कार.